श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे दीप अमावस्या. मग दीप अमावस्येला आषाढ अमावस्या देखील म्हटले जाते आणि याच अमावस्येला आपल्याला 11 दिव्यांचा अतिशय प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, 11 दिवे कशा पद्धतीने लावायचे, दीप अमावस्येचे पूजन कशा पद्धतीने करायचे आहे, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. बघा, हे 11 दिवे जर लावले तर तुमचे 7 पिढ्यांचे दारिद्र्य नावाला देखील उरणार नाही, असा हा प्रभावशाली आणि अतिशय महत्त्वाचा हा उपाय आहे. त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता घरातील दारिद्र्य, संकट आणि नकारात्मक शक्ती देखील हे दिवे नक्कीच नष्ट करतात. बरं, दिवे कोठे, कसे, किती लावायचे हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीतच नसतं बघा. पण दीप अमावस्येच्या रात्री लावायचे 11 दिवे आणि त्यामागील काय रहस्य आहे अगदी शास्त्रानुसार आपण जाणून घेणार आहोत. आपलं जीवन एका रात्रीत चमकून जाईल. अगदी बघा, तुम्हाला म्हणजे विश्वास पण बसणार नाही इतका तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आता दीप अमावस्येचं महत्त्व, दीप अमावस्या हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या खूप शक्तिशाली आहे. अमावस्या म्हणजे अंधार आणि दीप म्हणजे प्रकाश. मग या दिवशी आपल्याला, आता ही तर अमावस्या आहे, पण या दिवशी आपल्याला प्रकाशच साजरा केला जातो, कारण की ही दीप अमावस्या आहे. वाईट शक्ती, भूतबाधा, दारिद्र्य आणि ग्रहदोष दूर करण्याचा हा अतिशय महत्त्वाचा आणि हा प्रभावशाली असा हा 11 दिव्यांचा उपाय आहे. अगदी शास्त्रात सांगितलेला आहे. या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा घरातील प्रत्येक संकट दूर करतो. मग आता आपण या 11 दिव्यांशी संबंधित उपाय जाणून घेणार आहोत. देवघरात दिवा लावा, शुद्ध देशी तूप वापरा, देवाला प्रथम दिवा अर्पण करा. तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. घरात शांतता, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा देखील वाढते. आता घराच्या उंबरट्यावर देखील आपल्याला दिवा लावायचा आहे. उंबरट्यावर दिवा लावणं म्हणजे संरक्षणाचं एक कवचच आहे बघा, कारण की आपल्या घरात कोणतीही वाईट शक्ती प्रवेशच करणार नाही. जी काही वाईट शक्ती, दारिद्र्य असेल ते घराबाहेरच राहील.
तुळशीच्या रोपाजवळ देखील आपल्याला दिवा लावायचा आहे. तुळस ही साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. मग आपल्याला तुळशीपाशी दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबातील जे काही पाप आहे ते नष्ट होईल आणि कुटुंबात आरोग्य, आनंद नांदेल. घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये दिवे लावा. प्रत्येक कोपऱ्यात ऊर्जा केंद्र असते. कोपऱ्यात दिवा लावल्यानं नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. वास्तुदोष देखील आपल्या घरातील जो काय आहे तो दूर होतो. बघा, आपल्या स्वयंपाकघरात देखील आपल्याला दिवा लावायचा आहे, कारण की अन्नपूर्णा देवी ही लक्ष्मीचंच स्वरूप आहे. स्वयंपाकघरात दिवा लावल्यानं अन्नपूर्णा देवी लक्ष्मीची कृपा होते. अन्नात आपल्या कायम शुद्धता, प्रेम, अगदी एक संयम येतो. पायऱ्यांजवळ दिवा लावा. पायऱ्यांजवळ दिवा लावणं म्हणजे घराची वाट प्रकाशमान ठेवणं. यामुळे घरात आलेल्या पाहुण्यांवर शुभ प्रभाव पडतो. याने वास्तुशुद्धी पण होते. आपल्याला पाण्याजवळ दिवा लावायचा आहे. बघा, जलतत्व शुद्ध होण्यासाठी दिवा लावा. पाणी म्हणजे आयुष्य. दिव्यामुळे जलतत्वातून धनसंपत्तीचा प्रवाह सुरू होतो. दिवा अगदी बघा, आपला जो घराचा मेन भाग असतो, आपण 24 तासातील अर्धा वेळ तर आपला तिथंच असतो. घराचा हॉल म्हणजेच हृदय. तिथे दिवा लावल्याने घरभर ऊर्जा पसरते आणि घरातील ज्या काही समस्या, अडचणी, वादविवाद असतील ते दूर होतात. अंगणात किंवा मग तुमच्या गॅलरीत देखील दिवा लावा. बाहेरील अंधार हद्दपार करण्यासाठी बाहेरच्या नकारात्मक शक्तींना आत प्रवेश करता येत नाही. झाडांच्या खोडापाशी आपल्याला दिवा लावायचा आहे. झाडं देखील देवास्वरूपच आहेत. झाडाजवळ दिवा लावल्यानं ऋणानुबंध दूर होतात, पूर्वजांचे आशीर्वाद लाभतात. स्वतःच्या हाताने केलेला एक तेलाचा दिवा, स्वतः तयार केलेला दिवा भावनेचा अगदी बघा अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. मग आपण हा व्हिडिओ, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, आता आपण समजा स्वतः हाताने तयार केलेला लावलेला दिवा, त्याच्यामध्ये आपल्या स्वतःच्या सगळ्या भावना, शक्तीचा समावेश असतो. हा दिवा आपल्या घरातील जी काही कोंडलेली शक्ती आहे, थोडक्यात ऊर्जा, ती मोकळी करतो. गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्याचा संपूर्ण नाश करतो. दिवा लावताना लक्षात ठेवायचे बघा, आपल्याला हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, दिवे उजव्या हातानेच लावायचे आहेत आणि दिवा लावताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दिव्याला ओवाळायचे. प्रत्येक दिव्याच्या ठिकाणी 1-2 मिनटं आपल्याला दिव्याला नमस्कार करायचा आहे, तिथं थांबायचं आहे. बघा, शक्यतो आपण दिवा लावताना अगदी छान खाली बसा, मांडी घालून दिवा लावा, पाय पडा आणि मनातील इच्छा व्यक्त करा. तुमची इच्छा पूर्ण होईल. दीपा अमावस्येच्या रात्री 11 दिवे लावल्यानंतर एक खास ठिकाणी कुंडलीत धनयोग निर्माण करणारा दिवा लावावा. हा दिवा लावायचा आहे घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात. एका लहान चांदीच्या ताटात केवळ तिळाच्या तेलात आणि 7 लवंगा घालून दिवा लावताना फक्त एकच मंत्र म्हणायचा आहे आपल्याला, ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे. यामुळे घरात अचानक पैसे येतात, नशिबाची साथ मिळते, कर्जमुक्ती होते आणि नोकरी व्यवसायात देखील आपल्याला बढती मिळते. बघा, 7 पिढ्यांचे दारिद्र्य कसं नष्ट होतं, तर हे दिवे केवळ बाह्य अंधार नाही तर आध्यात्मिक अंधार देखील हद्दपार करतात. स्त्री जेव्हा शुद्ध मनाने दिवे लावते तेव्हा तिच्या कुटुंबाच्या पूर्वजांना नक्कीच मुक्ती मिळते. बघा, इतकी ताकद आहे ह्या दिव्यांमध्ये आणि आपल्या भावनामध्ये. तिच्या कर्मबंधनात घट होते आणि पुढच्या पिढ्यांसाठी मार्ग मोकळा होतो. म्हणूनच असं म्हणतात, जी महिला 11 दिवे लावते म्हणून 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. या दिव्यांमुळे घरात कोणते बदल होतात बघा, भांडणं थांबतात, पैशाचा साठा वाढतो, संतती सुख लाभते, आजार कमी होतात आणि घरात देवता देखील स्थिर होतात. तर दुर्भाग्य बदलून भाग्य तयार होतं, मन प्रसन्न राहतं. तुम्ही जे काही समजा काम करतात त्यामध्ये नक्कीच यश मिळतं. आपले नातेसंबंध देखील व्यवस्थित सुखाचे समाधानाचे राहतात. असा म्हणजे 11 दिव्यांचा हा जो उपाय आहे तो आपण पाहिलेला आहे आणि तो तुम्ही नक्कीच करा, जेणेकरून तुमच्या घरात माता लक्ष्मी देखील कायमस्वरूपी निवास करेल. घरात समाधान सुख तुमच्या अगदी पायाशी लोळेल. असा हा प्रभावशाली उपाय आहे, तो तुम्ही उद्या वेळात वेळ काढून नक्कीच करा. बघा तुमच्या जीवनामध्ये किती सकारात्मक बदल घडून येतील. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.